स्वतःचं घर गळत असूनही पावसाची अपेक्षा करतो तो म्हणजेच शेतकरी. तर आजकाल खूप कमी लोकांचं गळतं घर आहे, I know, पण पावसाची अपेक्षा ही कुठलाही शेतकरी आवर्जून हा करतच असतो. कारण प्रत्येक शेतकरीला ना जेवढा पाऊस, जेवढा जीव इम्पॉर्टंट आहे ना, तेवढंच त्यांना पाऊसही इम्पॉर्टंट आहे. पण असंच काही आपलं समर चालू असताना खूप अशा शेतांमध्ये उन्हामुळे पाण्याची कमतरता ही खूप जाणवलीच आहे. सो त्यासाठी आज थोडासा टेन्शनचा दिवस होता आणि थोडासा चांगलाही दिवस म्हणजेच खास दिवस होता. सो सुरुवात आम्ही देवीच्या ओटी भरण्यापासून सुरुवात केली. तर माझ्या माहेरचेच म्हणजे आमच्या पप्पांच्या आणि दादाच्या शेतामध्ये तर आज बोरवेल मारण्याचं ठरवलेलं होतं. सो त्याची सुरुवात होती ही. म्हटलं देवीच्या ओटीपासून आपण सुरुवात करू. तिथेच हे लक्ष्मीचं मंदिर आहे, म्हणून म्हटलं की आपण देवीची ओटी भरू. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. म्हटलं देवीची ओटी भरू आणि नंतर ना आपण मशीन्स वगैरेही सगळे आलेले आहेत, ट्रक वगैरेही आलेले आहेत. तर चला बघू आता, कारण म्हणतात नशिबात असेल तरच पाणी मिळतं शेतासाठी. सो थोडंसं टेन्शन होतं, पण धाडस दाखवायचंच होतं, कारण शेतामध्ये पाणी ही खरंच खूप गरजेचं आहे. अशी खूप वर्ष झाली की बोरवेल नाही आहे शेतामध्ये, पण इकडून तिकडून पाण्याची व्यवस्था करत होते, पण पाहिजे तसा मिळत नव्हतं. सो त्यासाठी हे धाडस केलेलं आहे. बघू आता काय होतं. चला तर मंदिरात आत जाण्यासाठी ना एक छोटंसं दरवाजा आहे, तर त्यासाठी श्रीषाला खूप भारी वाटत होतं ते. आणि जवळच आपली गणपती बाप्पासुद्धा आहेत. गणपती बाप्पा मोरया. आणि हे एक्झॅक्टली शेताच्या अपोजिट साईडला म्हणजे समोरच आहे हे मंदिर. तर ह्या लक्ष्मीची कृपा तर सगळ्या शेतावरती आहेच तिथे. तर अशा रीतीने इथं मशीन्स वगैरे आलेले आहेत. सो त्या साईडला पॉईंट आहे, तर ते नारळ घेऊन पॉईंट दाखवलं जातं. हेही मला जर व्हिडिओ मिळाला तर मीही शेअर करेन, पण ते ॲक्च्युली नारळ घेऊन हातात ना कुठे पाणी लागणार आहे हे पॉईंट दाखवतात. तर श्रीषा आणि स्वरा येत होते, तर श्रीषाला ना चालायला येत नव्हतं त्या मातींमध्ये, सो सारखं उचलून घे म्हणत होती, पण स्वरामुळे ती आली चालत.
ठिबक करून घेतलंय सर? हां, मेथी,
हे मेथी, हे कोथमीर, ते मेथी, ते कोथमीर.
हे मेथी, कोथिंबीर आणि ते.
ते मेथी, कोथिंबीर आणि कोथमीर.
अच्छा, हे ते 3 महिन्याचं,
एक महिना.
एक महिन्यात येत आहे
ते 25, ते आता एप्रिल झालं बघ आता, आणि 4 दिवसांनी काढायचं आहे बघ मेथी.
मेथी. हे बरं आहे की ठिबकचं का नाही, जास्त पाणी पण काय नाही. आमच्या लहान काकाची शेती मेथी आणि कोथिंबीर शेतामध्ये घातलेलं आहे. आता प्रत्येक साईडची ही प्रथा ही वेगळीच असते. तर ॲक्च्युली हे बोरवेल मारायच्या आधी ना की थोडं ह्याची पूजाही करायची असते. सो पहिल्यापासून रीतिरिवाजानेच ह्या गोष्टी आलेल्या आहेत आणि आपणही आपल्या देवाचं नामस्मरण करून किंवा पूजा करून कुठलीही गोष्ट आपण जरी करालो तर एक समाधान म्हणा किंवा एक आपल्याला विश्वास असतो त्या गोष्टीचा. सो म्हणून ह्याची पूजा करून आम्ही पुढचा प्रोसेस केली आणि आंबील वगैरे बनवून आणायचं असतं. सो आंबीलही बनवून आणलेलं आहे. इथं वहिनी ही पूजा करत आहे, मम्मी करत आहे.
कपडा हा चेंडा उई राहतात.
तिथून घाला सगळं.
सगळंच घाल आणि हे आरती ठेवल्याशिवाय ओवाळू नकोस. तुला काही पाहिजे?
नारळ धुतलाय काय?
हे कोणाचं नक्की? हं?
ते कुठे गेले?
या की नाही? हे नाही, ये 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 की.
टोपी घ्या, पाटलांचा आहे घ्या.
आम्ही घेऊन यायला विसरलो, एक टोपी आणायचं म्हटलं, काय गडबड गडबड.
हे पिशवी तुमचं आहे ना? कापूर लावलं?
घाला घाला कापूर.
लावलं लावलं.
हा आणि.
श्री गणेशातरी सुरुवात झाली. बघू आता, कारण ॲक्च्युली दोघे तिघांनी खूप जणींनी ट्राय केलेत आपापल्या शेतामध्ये पाणी लागण्यासाठी. तर बघू आता आपल्या शेतामध्ये लागेल की नाही. हे तुला पाठीमागं गणपती बाप्पा मोरया. थोडं मध्ये टेन्शन आलेलं होतं, कारण खूप अशी खडी म्हणतात ना की ते सगळं असं धूळ येत होतं, धूळ लागत होतल्यासारखं. पण म्हटलं की आता पाणी लागेल की नाही याची खात्री नव्हती, पण एवढं छान पाणी लागलेलं आहे खरंच टचूट. आणि हे आमचे पप्पा खरंच खूप खुश झालेले होते.
तर अशा पद्धतीने पाणीही छान भरपूर लागलेलं आहे. सो सगळे खुश होते. आणि एका शेतकऱ्यासाठी अजून काय हवं की जर शेताला पाणी मिळालं ना तर वाव, काय म्हणतात की जसं माणसांना जीव इम्पॉर्टंट असतं ना, तसंच प्रत्येक शेतकरीलाही पाणीही तेवढंच महत्त्वाचं असतं. तर पाण्याचं महत्त्व ना शेतकऱ्याशिवाय कुणीही ओळखू शकणार नाही आहे असं मला तरी वाटतं. प्रत्येकांना असते, पण जास्त करून ना की शेतकऱ्याला खरंच खूप गरजेचे असते. पावसाची वाट बघत असतो. सो मस्त वाटलं सगळ्यांना, पाणीच पाणी झालं सगळीकडे. ही आपली मुलंही खूप छान एन्जॉय केली आणि पूर्ण दिवसच म्हणजे काय म्हणतात की सुरुवात तरी सकाळ सकाळी खरंच खूप छान झाली. बघा पाणी कुठंपर्यंत गेलेलं आहे. सकाळी श्रीशाला आंघोळ घालताना म्हणत होती की नाही मी आता शेतात जाऊनच आंघोळ करेन पाण्यानं, ही अशी खात्री दिलेली होती. म्हणजे कधीतरी लहान मुलांचं हे आपण मनावर घेत नाही आहे, पण अशा छोट्या मोठ्या गोष्टी जे बोलून जातात ना ते खरंच आपण मनावर घ्यायला हवं असं मला वाटतं. आणि सुरुवातीलाच काय असतं की बाबा हे पाणी थोडंसं घागरीमध्ये घ्यावं लागतं आणि प्रत्येक देवाला थोडं थोडं आपण त्यांच्या पायरीवरती किंवा त्यांच्या पायाशी थोडंसं घालायचं असतं, असं प्रथा आहे. सो त्यासाठी ना की पूर्ण आम्ही थोडंसं भरून घेतलं आणि सुरुवातीचं पाणी प्रत्येक देवाला देण्यासाठी हे अशा पद्धतीने आम्ही घागरीत घेऊन घेतली. तर एक जे विश्वास किंवा प्रथा किंवा आपण आनंदात पण आपण देवाला विसरू नये ह्यासाठी बहुतेक ही प्रथा असत असेल, माहीत नाही आहे, पण छान वाटलं की बाबा आपण सुखात जरी असेल किंवा सुख जरी आपल्याला पदरात पडलं तरी पण आपण देवाला विसरणार नाही आहे. शेतकऱ्याला किंवा आमच्यासारख्या जे मध्यमवर्गीय असतात ना त्याच्यासाठी अजून काय हवं, हेच खूप आहे आमच्यासाठी. तर अशा पद्धतीनं ते सगळं काम झालं. 10:30 वाजेपर्यंत आवरलं. ब्रेकफास्ट वगैरेही केलं तिथेच मंदिरामध्ये बसून. सगळ्यांसाठीच नाश्ता मागवलेला होता, तर सगळे नाश्ता केले, चहासुद्धा पिले आणि मुलांना खूप खेळायची तिथे इच्छा होती, त्यामुळे तिथेच आम्ही थोडा वेळ बसलो, कारण खूप शांत वाटलं, मनाला एक समाधान झालं. आणि thank you सगळ्या गोष्टीसाठी. आणि देवीलाही सगळेजण नमस्कार केले, कारण तिची ओटी भरूनच आम्ही सुरुवात केलेली होती. लहान मुलंही खूप छान रमलेली होती, खेळत होती. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच आपण छान छान व्हिडिओ घेतच जाऊ. मुलंही खूप छान खेळत होती. आणि thanks for watching. See you in next video. Bye bye, take care.